आपल्या सगळ्यांना एक महत्वाची गोष्ट माहिती आहे की अखिल भारतीय नाट्य परिषद नावाची संस्था आहे त्याचे मुख्य विश्वस्त शरद कुमार साहेब आहे आणि त्या सहा जणांच्या विश्वस्त मंडळामध्ये मी देखील काम करतो मला संधी मिळाली आहे आणि या संदर्भातली एक बैठक आज शरद पवार साहेबांनी सिल्वर ओक आयोजित केली होती त्याच्यामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कार्यवाह देखील उपस्थित होते कोषाध्यक्ष देखील उपस्थित होते आणि विश्वस्त म्हणून मी देखील उपस्थित होते जिल्ह्यातल्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या ज्या शाखा आहेत त्या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय नाट्य परिषदेच्या उन्नतीसाठी घेण्याचं माननीय शरद पवार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये अकरा सप्टेंबरला शरद पवार साहेबांनी यशवंत नाट्य मंदिरांची एक बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यानंतर विश्वस्त आणि नियमक मंडळाची अशी एक बैठक शरद बैठकतेखाली होईल आणि या संपूर्ण प्रक्रियेमधला मी एक भाग असल्यामुळे मला शरद पवार साहेबांनी आजच्या बैठकीला बोलवलं होतं त्याच्यामध्ये कुठचंही राजकारण नव्हतं सर एक विशेष बाब म्हणजे की संपूर्ण गडकरी खंड आपण सरकार मार्फत जे आणि मंडळासोबत विचार करतात त्याच्यातलं जे महत्वाचं नाटक होतं राजसंग ते वगळण्याचा निर्णय तर सहमत झालेला आहे राज्य सरकारकडून असं कळतंय नाही याबाबत मला माहिती नाही याच्याबद्दल मी माहिती घेतो कारण कुठचे खंड प्रकाशित होणार आहे आणि कुठचे खंड प्रकाशित करू नये हा त्यांचा स्वायत्त अधिकार आहे परंतु मी माहिती मी नक्की घेईन आणि माहिती घेतल्यानंतर त्याच्यावर बोलणं जो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी आहेत त्यांच्या ज्या पद्धतीने संजय राऊत आता त्यांच्यावरती आरोप करतात की संजय राऊत म्हणणं आहे की ज्या प्रकारे पॅनल केलेलं आहे ते भाजप आणि शिवसेना केलेलं आहे कसलं पॅनल आता ज्या पद्धतीने एक लक्षात ठेवा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ते हरलेत अशा पद्धतीचं त्यांनी आज मान्य केलेलं आहे ज्यावेळी आपला पराभव समोर दिसत असतो त्यावेळी कुठचं तरी कारण शोधायचं असतं आणि ते कारण त्यांनी आता प्रभाग रचनेमध्ये बघितलेलं आहे ईव्हीएम मधलं होतं ते झालं कारण मतदान घेऊन सुद्धा बीएसटी मधले बारा हजार जे मराठी लोक आहेत त्यांनी सबशेल ला नाकारलं दोन हजार मतं देखील त्यांना पडलेली नाहीत त्याच्यामध्ये तिसरं कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना कुठचं शोधायचं तर त्याच्यामध्ये आता जे आपण सांगितले की प्रभाग रचनेमध्ये जो प्रभाव आहे तो देवेंद्रजीनी आणि एकनाथ शिंदे शर्मानी टाकलेला आहे तेव्हा मला असं वाटतं की स्वतःचा पराभव हा समोर दिसत असल्यामुळे पुरावर तरी कापोर फोडावा लागतोय ते त्यांनी आता प्रभागावर फोडले तेव्हा त्यांनी असं म्हटलं की ठाण्यामध्ये मी असं बघितलेलं आहे तथा चित्र की जे अधिकारी आहेत ते नेत्यांच्या घरी बसून ठरवतात प्रभाग रचना कशी आपल्याची त्याचं उत्तर दिलं ना ज्यावेळी एखादा पराभव समोर दिसत असतो त्यावेळी त्या पराभवाचं खापर कोणाला तरी फोडायचं असतं त्या पराभवाला कोणतरी जबाबदार पकडायचं असतं आणि म्हणून हे सगळं चालू आहे काल रात्री मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बैठक झाली आणि मराठा आरक्षणाच्या उपसमितीची नव्यानं घोषणा करण्यात आली तुम्ही देखील त्यामध्ये आहात त्याबद्दल काय वाटतं जे आंदोलन होऊ घातले त्याबद्दल काही बदल होऊ शकतो एक बघता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठा आरक्षण हे कशा पद्धतीने दिलं गेलेलं आहे ते मराठा आरक्षण टिकलेलं देखील आहे मनोज दरांगींच्या मागण्या ज्या आहेत त्या देखील सरकारच्या समोर आहेत परंतु एक भूमिका स्पष्ट असली पाहिजे की शेवटी ओबीसी हा घटक देखील महाराष्ट्रातला प्रमुख घटक आहे आणि त्याच्यावर देखील कुठे अन्याय होणार नाही ही देखील भूमिका तासर म्हणून आमच्या सगळ्यांचीच आहे त्याच्यामुळं जरांगींच्या मागण्या असतील किंवा मराठा समाजाच्या उन्नतीच्या मागण्या असतील त्या चांगल्या पद्धतीनं सरकारला कशा पुढे घेता येतील यासाठी समितीमध्ये आम्ही काम करतो समिती जरी बदलली असली सरकारने निर्णय जरी घेतला असता तरी आंदोलन आणि मोर्चा मुंबईत होणार आंदोलन करण न करणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक वाटण जे खरं मला बोलाचा परंतु त्या समितीमध्ये मला काम करण्याची संधी मुख्यमंत्री आणि शिंदे साहेबांनी दिलेली आहे मराठा समाजाच्या उन्नतीसाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही त्याच्यामध्ये करतो सहा महापालिकेच्या प्रभाग रचना मागणी झालेल्या पण जेवढे फेरबदल अपेक्षित होते तेवढे मदत ज्यांना तरी दिसत पाहायला मिळतात दोन हजार सतरा प्रमाणेच प्रभाग रचना आहे जर प्रभाग रचनेचा सगळ्यांनी म्हणजे अभ्यास केला तर प्रभाग रचनेमध्ये काही नियम आहेत ते कोणालाही डावलता येत नाही जसं मतदार याद्यांमध्ये काही लोक का सांगतात की दुबार नोंदणी झालेली आहे किंवा या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत हे बदलण्याचे अधिकार देखील आपल्याला दिलेले आहेत निवडणूक आयोगानं ते कधी आपण बदलू शकतो त्यासाठी तक्रार आपण करू शकतो तसंच प्रभागरचने बाबत आहे परंतु ज्यावेळी निवडणुका आपल्या हातात गेल्यात अशा पद्धतीची जाणीव होते त्यावेळी मला असं वाटतं की कुठच्याही गोष्टीचं हापर हे कुठेतरी फोडायचं असतं म्हणून प्रभाग आता काही लोक ठाकरे अमित ठाकरे यांनी आशिष शेलार यांची नुकतीच भेट घेतलेली आहे शाळा महाविद्यालय यांच्यातल्या ज्या परीक्षा आहेत त्या रद्द करून अकरा दिवस विद्यार्थ्यांना हा संपूर्ण सण जर तो आनंदाने साजरा करावा असं चांगल्या बाबीसाठी अमित ठाकरेंनी जर आशिष शेलार साहेबांची भेट घेतली असेल तर योग्य तो निर्णय होईल परंतु अमित चिंचा आदर्श अन्य लोकांनी देखील येणं गरजेचं आहे महानगरपालिकेमध्ये काही शंका जर असेल काही लोकांनी एकनाथ शिंदे साहेबांची देखील भेट घेणं आवश्यक आहे राऊतांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिले आणि त्याच्यात भारत पाकिस्तान जो आशिया अशा सामना पत्र पाठवलंय त्याचा योग्य तो, तो निर्णय ऑफिस घेईल शरद पवारांकडे आपण गेलेले त्यांनी एक विधान केलेलं की येणाऱ्या मतदानाचे काही पुरावे मी समोर आणणार आहेत याबाबत तुमची काय एक लक्षात घ्या शरद पवार साहेबांकडे जी बैठक होती राजकीय होती मी त्याचा खुलासा स्पष्ट पद्धतीने केलेला आहे अखिल भारतीय नाट्य परिषदेवर मुख्य विश्वस्त हे शरद पवार साहेब आहेत आणि पुढच्या पाच जणांमध्ये एक विश्वस्त मी आहे त्याच्यामुळे काही फेररचना अखिल भारतीय नाट्य परिषदेची करायची होती त्याबाबत ही अकरा सप्टेंबरला बैठक आहे त्याच्या पूर्व नियोजनासाठी आणि पूर्व बांधणीसाठी आजची बैठक होती आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज